रे. तिसऱ्या महिन्यात कांता काढती देवाला जातो देवाला जावे. ओटी भरुनी देवाला जावे जो बाळा जो जो रे. ओटी भरुनी देवाला जावे जो बाळा जो जो रे. चौथ्या महिन्यात पुसवाकडे अन्न पाणी या लागना गोड, अन्न पाणी या लागना गोड जो बाळा जो जो रे. अन्न पाणी या लागना गोड जो बाळा जो जो रे. पानाचे बांधिले विडे, अबीर बुक्याचे बांधिले पुढे, अबीर बुक्याचे बांधिले पुढे जो बाळा जो जो रे. अबीर बुक्याचे बांधिले पुढे जो बाळा जो जो रे. पाचव्या महिन्या पाचव्या राण देवाला जातो बाळ शरण, देवाला जातो बाळ शरण जो बाळा जो जो रे. देवाला जातो बाळ शरण जो बाळा जो जो रे. सहाव्या महिन्या सव्वीस आकार यशोदा नेसला पिवळा पाताळ, यशोदा नेसला पिवळा पाताळ जो बाळा जो जो रे. यशोदा नेसला पिवळा पाताळ जो बाळा जो जो रे. सातव्या महिन्या सातवी करती भट स्वामीला बोलून आणती, भट स्वामीला बोलून आणती, तांदूळ पैसे दक्षिणा देती जो बाळा जो जो रे. तांदूळ पैसे दक्षिणा देती जो बाळा जो जो रे. आठव्या महिन्या आठवी करती हरीचा पाळणा चालून म्हणती, हरीचा पाळणा चालून म्हणती जो बाळा जो जो रे.
थांबा हे सगळं थांबा. मुलगीच झाली आहे ना, हा?
हरीचा पाळणा चालून म्हणते जो बाळा जो जो रे.
कशाला करतात इथला सणा समारंभ? मुलगा झाला असता तर वंशाचा दिवा झाला असता. कशाला करतात हे सणा समारंभ? सणा समारंभ करता म्हणे. हा?
नगरीच्या नारीने घेतला आळ जो बाळा जो जो रे. नगरीच्या नारीने.